कोण बरं गातय गाणं सुरेख, फांदीवर बसलेली चिऊताई एक. म्याव म्याव हाका मारतय कोण, इवलीशी माऊची पिल्ल दोन. गळ्यात मिरवीत बिल्ले नवीन, ऐटीत बसले भुबू आमचे तीन. कापसासारखे गुबगुबीत फार, बियातून डोकावले ससुले चार. फेर धरत करतायत सुंदर नाच, फुलाच्या भोवती मधमाशा पाच. सूर्यासारखी सोनेरी आहा, कुकूची गोबरी पिल्ल सहा. खुशाल बागडतात आकाशात, रंगीबेरंगी फुलपाखरं सात. पोहतात आईच्या पाठोपाठ, क्वॅक क्वॅक बदकाची पिल्ल आठ. तळ्यात हळूच डोकावून पाहू, सुईकन पळाल्या मासोळ्या नऊ. सहलीला जणू निघाल्या पहा, रांगेत चालल्या मुंग्या दहा. एक चिऊ दोन माऊ तीन भुबू खास, चार ससे आणि मधमाशा पाच. सहा कुकू सात पाखरं बदक आठ, नऊ मासोळ्या दहा मुंग्या पाठोपाठ. नक्की सबस्क्राईब करा.